फेब्रुवारी महिना कुंभ राशीसाठी सामान्य नाही, धोकादायक नाही, तर आयुष्य वळवणारा आहे. पंचवर्गी ग्रहयोग, कर्मफळाचा निर्णायक काळ आणि असा मोठा यूटर्न जो मागील अनेक वर्षांचा संघर्ष एका महिन्यात उलटा करू शकतो. कुंभ राशीवाल्यांनो, या अठ्ठावीस दिवसात चौदा शुभ घटना तुमचं नशीब उघडणार आहेत आणि तीन सावधान्या दुर्लक्ष केल्यात तर मिळालेलं सगळं हातातून निसटू शकतं. अहो, काही गोष्टी ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, तर काही सत्य डोळ्यात पाणी आणतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी सांगितलेला उपाय तुमचं भविष्यच बदलू शकतो. फेब्रुवारीमध्ये शनी, गुरु, बुध, शुक्र आणि चंद्र हे पाचही ग्रह कुंभ राशीसाठी कर्म, नशीब, बुद्धी, पैसा आणि भावनांचा योग तयार करत आहेत. हा योग आयुष्यात एकदाच येतो, जो लोकांचं संपूर्ण आयुष्य वळवतो. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा, जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. एक, अडकलेले नशीब अचानक फिरणार. कुंभ राशीवाल्यांनो, गेल्या सहा ते बारा महिन्यांपासून ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, नोकरी, पैसा, व्यवसाय, कागदपत्र किंवा एखादं महत्त्वाचं काम, ते सतत शेवटच्या टप्प्यावर अडकत होतं. पण फेब्रुवारी महिन्यात पंचवर्गी ग्रहयोगाचा प्रभाव अचानक परिस्थिती उलटी करणार आहे. एक साधा फोन कॉल, एक मेसेज किंवा एक सही आणि जे काम अशक्य वाटत होतं ते अगदी सहजपणे पूर्ण होईल. विशेष म्हणजे यामध्ये तुमचा फारसा प्रयत्नही लागणार नाही. ज्या व्यक्तीकडून तुम्ही आशा सोडली होती तीच व्यक्ती पुढाकार घेईल. हा काळ सांगतो, विलंब म्हणजे नकार नव्हता, तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत होता. मात्र लक्षात ठेवा, या संधीला हलकं समजू नका, कारण हा योग पुन्हा पुन्हा येत नाही. दोन, आर्थिक यूटर्न. कुंभ राशीवाल्यांनो, फेब्रुवारीत तुमच्या पैशाचा प्रवाह अचानक बदलणार आहे. थकलेली रक्कम, अडकलेले व्यवहार, मागील महिन्यांपासून स्थिर नसलेली आर्थिक परिस्थिती या सर्वांमध्ये एक मोठा उलटफेर होईल. अचानक तुमच्या खात्यात पैसा येईल किंवा जुना व्यवहार जो सध्या अडथळा होता तो यशस्वीपणे पूर्ण होईल. विशेष लक्षात ठेवा, ही घटना शेअर, व्यवसाय, नोकरी किंवा कर्ज व्यवहारांमध्ये लागू होऊ शकते. तुम्ही जेवढा संयम ठेवला होता, आता त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. सावधान, पैशाबद्दल अचानक निर्णय घेऊ नका. अल्पविचारात मोठा तोटा होऊ शकतो. विशेष, हा काळ सांगतो, ज्यांचं मन शांतीत आहे त्यांना नशिबाची वाट स्वच्छ दिसते.
तीन, शत्रू स्वतः उघडा पडेल. कुंभ राशीवाल्यांनो, फेब्रुवारीत एक अनोखी गोष्ट घडणार आहे. ज्या लोकांनी तुमच्यामागे गुपचूप नुकसान करण्याचा प्रयत्न केला ते स्वतःच आपली चूक उघड करतील. जुन्या मैत्रीण मैत्रिणी, सहकारी किंवा अगदी जवळच्या व्यक्तींचा गुप्त प्लॅन आता समोर येईल. धोका असलेल्या माणसाची वास्तविक रूप, खोटं बोलणं, दुर्वर्तन, छुप्या हालचाली ही सर्व गोष्टी तुमच्या डोळ्यांसमोर स्पष्ट दिसतील.
पण लक्षात ठेवा, या क्षणी धैर्य आणि संयम ठेवणं फार गरजेचं आहे, कारण काही शत्रूंची चूक लगेच बदलून घडू शकते, पण सकारात्मक ऊर्जा तुम्हाला विजय देईल. मंत्र: ज्याच्यावर नशीब आहे त्याच्यावर कोणाचं वर्चस्व नाही. चार. मान सन्मान वाढेल. कुंभ राशीवाल्यांनो, फेब्रुवारीत तुमच्या आयुष्यात अशी वेळ येणार आहे जिथे तुमचं म्हणणं सगळ्यांपर्यंत ऐकले जाईल, आदर केला जाईल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं कौतुक, कुटुंबात तुमचा आवाज महत्त्वाचा ठरेल, मित्रपरिवार किंवा समाजात मानाचा वाढ. या काळात लोक तुमच्या क्षमतेचा आणि निश्चयाचा आदर करतील. लक्षात ठेवा, हा काळ अहंकार वाढवण्यासाठी नाही, तर तुमच्या शांत बुद्धीने निर्णय घेण्यासाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी आहे. संकेत: ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला त्यांचा आदर तुम्ही कधीच कमी करू नका. पाच. नोकरीत बदल म्हणजे प्रगती. कुंभ राशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात नोकरी किंवा करिअरमध्ये मोठा बदल येणार आहे, जो सुरुवातीला धडाकेबाज आणि थोडासा भीतीदायक वाटेल. नवीन जबाबदाऱ्या, नवीन टीम किंवा नवीन प्रोजेक्ट, जुना रुटीन सोडून नवीन दिशा. हा बदल तुमच्यासाठी यशाची मोठी संधी ठरेल. लक्षात ठेवा, सुरुवातीला अडचणी येऊ शकतात, पण हा निर्णय तुमच्या भविष्याला नवे उंचीवर नेईल. मंत्र: धैर्य आणि मेहनत यांचा संगम नेहमीच फळ देतो. संकेत: या काळात धैर्याने, निश्चयाने आणि सकारात्मक मनोवृत्तीने पुढे जाणं हेच तुमच्या करिअरचा यू टर्न निश्चित करेल. सहा. व्यवसायात नवीन दिशा. कुंभ राशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या व्यवसायात किंवा प्रोफेशनल प्रोजेक्ट्समध्ये नवीन संधी आणि नवीन दिशा उघडणार आहे. जुना मार्ग जिथे अडकला होता तो आता सोडून नवीन कल्पना आणि नवे उपाय. आर्थिक फायद्याची शक्यता जास्त आहे. हा काळ सांगतो, जुन्या पद्धतींचा पाठपुरावा सोडा, नव्या दृष्टिकोनाने पुढे चला. विशेष लक्षात ठेवा, या नवीन दिशेत साहस, धैर्य आणि चिकाटी ही प्रमुख गरज आहे. संकेत: ज्या लोकांनी आधी नकार दिला त्यांनाही आता तुमच्या कल्पकतेची प्रशंसा करावी लागेल. शेवटची टिप, या बदलाला घाबरू नका, कारण हा व्यवसायाचा यू टर्न तुम्हाला दीर्घकालीन यश देईल.
सात. कर्जमुक्तीची सुरुवात. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या आर्थिक परिस्थितीत हलका पण महत्त्वाचा बदल येणार आहे. जुने कर्ज किंवा थकलेली रक्कम हळूहळू सुटू लागेल. पैसे जमा करण्याच्या योजना यशस्वी होतील. आर्थिक ताण कमी होईल, मनाला शांतता मिळेल. लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे. पूर्ण कर्ज मोकळं होण्यास अजून वेळ लागू शकतो, पण योग तुमच्या बाजूने आहे. संकेत: या काळात आर्थिक निर्णय शांत मनाने आणि विचार करून घ्या. अल्प लक्षात घेतलेल्या चुका टाळल्या तर नफा निश्चित. आठ. विवाह किंवा प्रेमात स्पष्टता. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात प्रेम, नातेसंबंध किंवा विवाहात स्पष्टता येणार आहे. आधी गोंधळलेल्या भावना आता समोर येतील. नात्यातील गैरसमज दूर होतील. होकार किंवा नकार, पण मनाला शांती मिळेल. लक्षात ठेवा, हा काळ फक्त भावनांमध्ये निर्णय घेण्याचा नाही, तर सत्य जाणून योग्य निर्णय घेण्याचा आहे. संकेत: ज्या नात्यात ढवळमळ होती ते आता स्थिर आणि स्पष्ट होईल. छोटा मंत्र: सत्य समजल्याशिवाय निर्णय घेऊ नका, कारण मनाची शांती महत्त्वाची आहे. नऊ.
हरवलेली झोप परत येईल किंवा मानसिक शांतता. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या जीवनात अशी वेळ येणार आहे जिथे सर्व मानसिक ताण आणि अस्वस्थता हळूहळू कमी होईल. रात्री नीट झोप येईल, मन शांत होईल, चिंता कमी होतील, दिवसात ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. लक्षात ठेवा, ही फक्त शरीराचीच नाही तर मनाचीही शांती परत येण्याची वेळ आहे. संकेत, धार्मिक किंवा ध्यानाचे छोटे उपाय कराल तर परिणाम द्रुत आणि दीर्घकालीन होतील. दहा. अध्यात्माकडे ओढ किंवा आध्यात्मिक जागृता. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या मनात अचानक अध्यात्माकडे आकर्षण निर्माण होणार आहे. देवाचं स्मरण किंवा मंत्र स्वयंचलितपणे तोंडावर येईल. ध्यान, पूजा किंवा साधना याकडे ओढ वाढेल. आध्यात्मिक विचारांनी मनातील गोंधळ दूर होईल. लक्षात ठेवा, हा काळ फक्त धार्मिकतेसाठी नाही तर आत्मशांती आणि मानसिक संतुलनासाठी आहे. संकेत, दररोज थोडा वेळ ध्यान किंवा मंत्र जपला तर तुमच्या आयुष्यातील सकारात्मक ऊर्जा आणि नशिबाचा प्रवाह वाढेल.
अकरा. घरात आनंदाची बातमी. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या घरात अशी लहान पण आनंद देणारी बातमी येणार आहे जिचा प्रभाव संपूर्ण कुटुंबावर सकारात्मक पडेल. लहान बाळाची आनंदाची बातमी, परीक्षा किंवा कामात यश, जुनी समस्या सुटणे, कुटुंबातील गोंधळ मिटणे. लक्षात ठेवा, ही घटना सोप्या स्वरूपाची वाटेल पण तिचा भावनिक परिणाम फार मोठा असेल. संकेत, या काळात घरातील संबंध मजबूत करण्यावर भर द्या, कारण हे छोटे आनंदाचे क्षण तुमच्या भविष्याचा मार्ग बदलतील. बारा. जुना मित्र परत येईल. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या आयुष्यात जुना मित्र किंवा जवळची व्यक्ती परत येईल जिच्याशी काही काळ गोंधळ किंवा गैरसमज होता. आधी न भेटलेला किंवा गप्प झालेला मित्र, जुन्या संबंधात सुधारणा, आधीचे गैरसमज मिटतील. लक्षात ठेवा, परत येणारा मित्र अजून बदललेला असेल म्हणून जुन्या अपेक्षा धरून ठेवू नका, तर नवीन नातीची सुरुवात म्हणून स्वीकारा. संकेत, हा योग जुने संबंध सुधारण्यासाठी आणि नवीन ऊर्जा मिळवण्यासाठी आहे. तेरा. कोर्ट केस वादात सकारात्मक वळण. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात ज्या कोर्ट केस, कागदपत्र किंवा वादग्रस्त प्रकरणांमध्ये तुम्ही अडकले होते त्यात सकारात्मक वळण येणार आहे. प्रकरण हळूहळू तुमच्या फायद्यात जाईल. न्याय किंवा निकाल येण्यास उशीर होत असेल पण शेवटी अनुकूल. जुने गैरसमज दूर होतील. लक्षात ठेवा, पूर्ण विजय मिळेलच असे नाही, पण तुमचं पारडं हलकं होईल आणि मनाला शांती मिळेल. संकेत, या काळात शांतपणे आणि योग्य मार्गदर्शनाने निर्णय घ्या तर प्रतिकूल परिस्थितीही तुमच्या फायद्यास होईल.
चौदा. मी योग्य आहे याची जाणीव. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी तुम्हाला स्वतःवर अभिमान वाटेल, कारण हा महिना तुमच्या कष्टांचे आणि धैर्याचे फळ देणारा आहे. मागील संघर्षांचा निकाल दिसेल, आयुष्यातील अडथळे हळूहळू मागे राहतील, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास वाढेल. लक्षात ठेवा, हा योग फक्त सकारात्मक बदलांसाठी आहे, म्हणून स्वतःच्या निर्णयावर आणि मेहनतीवर गर्व करा, कारण तुम्ही योग्य आहात.
नमस्कार. तीन अत्यंत महत्त्वाच्या सावधान्या नक्की बघा. एक, रागात निर्णय घेऊ नका. फेब्रुवारी महिन्यात तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक घटना घडत असतानाही राग, नाराजी किंवा तणावात घेतलेला निर्णय संपूर्ण मेहनत नष्ट करू शकतो. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी शांत मनाने विचार करा. लगेच प्रतिसाद देऊ नका. लक्षात ठेवा, एका क्षणाचा राग वर्षभराचा तोटा. दोन, गुपित चुकीच्या माणसाला सांगू नका. या महिन्यात काही जुने किंवा संवेदनशील तथ्य समोर येऊ शकतात. जर तुम्ही ते चुकीच्या व्यक्तीकडे सांगितले तर विश्वासघात किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो. फक्त ज्या व्यक्तीवर पूर्ण विश्वास असेल, ज्यांचा अनुभव आणि बुद्धी पाहिला असेल, तेच व्यक्तीला माहिती द्या. संकेत, सत्य जिथे योग्य तेच सांगावे, नाहीतर नाती फुटतात. तीन, पैशाबाबत घाई करू नका. फेब्रुवारीत अचानक आर्थिक संधी येऊ शकतात, पण जुन्या अडचणी किंवा निश्चय नसलेल्या गुंतवणुकीत घाई केल्यास मोठा तोटा होऊ शकतो. मोठी गुंतवणूक पंधरा फेब्रुवारी नंतरच करा. सल्लागार किंवा अनुभव असलेल्या व्यक्तींचं मार्गदर्शन घ्या. या तीन सावधान्या लक्षात ठेवल्या तर फेब्रुवारीत येणारा सर्व यूटर्न आणि शुभयोग पूर्ण फायदा देतील.
कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी महिन्यात पंचवर्गी ग्रहयोगामुळे येणाऱ्या यू टर्न, नशिबाच्या संधी आणि सावधान्यांसाठी हा उपाय तुमच्या आयुष्यातील सकारात्मक प्रवाह जास्त वेळ टिकवेल. एक, शनिदेवाचे मंत्र जपा. दर शनिवार किंवा मंगळवार ओम शम शनैश्चराय नमः मंत्र एकशे आठ वेळा जपा. मानसिक स्थिरता मिळेल, आर्थिक आणि करिअरमध्ये अडथळे कमी होतील, नशिबाचा प्रवाह उजळेल. दोन, दीप प्रज्वलित करा. घरात काळा तिळाचा दीप प्रज्वलित करा, विशेषतः दर शनिवार किंवा बुधवार. वाद, नकारात्मकता आणि दुर्भाग्य दूर होईल. सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य वाढेल. तीन, सकारात्मक ऊर्जा वाढवा. रोज सकाळी पाच ते दहा मिनिटे ध्यान किंवा प्राणायाम करा. पाणी स्वच्छ ठेवा. घरात गोड गंध म्हणजे दुर्गंध दूर करणारा ठेवा. मानसिक शांती, नाती सुधारणा, आर्थिक आणि नशिबाचा प्रवाह कायम राहील. हा उपाय फेब्रुवारीच्या संपूर्ण अठ्ठावीस दिवसात नियमित केला तर चौदा शुभ घटना तुमच्या बाजूने आणि तीन सावधान्या टाळता येतील. कुंभराशीवाल्यांनो, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना तुमच्या आयुष्यात मोठा यू टर्न आणणार आहे. चौदा शुभ घटना, तीन सावधान्या, मंत्रात्मक उपाय सर्व लक्षात ठेवून तुमचं नशीब सकारात्मक दिशेने वळेल. नवीन संधी आणि यश तुमच्या समोर उघडेल.
लक्षात ठेवा, ही संधी फक्त तयारी असलेल्या लोकांसाठी आहे, तर राग, घाई आणि गैरसमज टाळा. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट व शुभ वस्तू सुचवल्या आहेत. त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा, जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या राशी भविष्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच सत्य आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शनिदेव. श्री स्वामी समर्थ.